सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त एक रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात चौदा शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल दहा हजार प्लस समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
तालुक्यातील चास येथे शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता क्रांतीवीर वसंतराव नाईक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या संस्थेच्या चास शाखेचे उद्घाटन खासदार राजाभाऊ वाजे, उदयभाऊ सांगळे तसेच सिन्नर तालुक्याचे सहाय्यक निबंधक संजयजी गीतेसाहेब यांच्या हस्ते उत्साहमय वातावरणात संपन्न झाले. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर राधाकृष्ण सांगळे, उपाध्यक्ष सौ शैला संदीप शेळके, संचालक भारत शेठ मुंगसे, लक्ष्मणराव शेळके, अनिल नवले, संदीप भाबड, कैलास बर्के, बाळासाहेब आव्हाड, गणेश घुले, संजय शेळके, भाऊ पाटील शेळके, देवराम आगिवले, रामदास भाबड, योगेश सानप, सविता सचिन सांगळे, सुनील मुंडे, सुनील शेठ चकोर आदींसह बंडूनाना भाबड, केरू रामजी भाबड, सहकारातील ज्येष्ठ पोपटराव शेळके, नळवाडी तंटामुक्तीचे अध्यक्ष मारुती दराडे, नांदूर शिंगोटे सोसायटीचे चेअरमन भाऊ पाटील शेळके, चासच्या सरपंच उषा जाधव, चासच्या पोलीस पाटील प्रयागताई जाधव, चास सोसायटीचे चेअरमन मच्छिंद्र खैरनार, नांदूर शिंगोटेचे माजी सरपंच गोपाळ शेळके, राष्ट्रवादीचे युवा नेते प्रमोद सांगळे, भारत दराडे, विलास खैरनार, संदीप शेळके, वार्ताहर सचिन सांगळे, रामनाथ सानप, संतोष सानप, झुंबर अण्णा खैरनार, दादा हरी सांगळे, मारुती किसन सांगळे, वसंत सांगळे, सोमनाथ ढाकणे, संपत ढाकणे, परशुराम भाबड, मारुती भाबड, रामनाथ सांगळे, पांडुरंग भाबड, विश्वास भाबड, एस एम काटे साहेब, रत्नाताई पवार, संगीता कोल्हे, जेडी मंगल कार्यालयाचे छोटू शेठ, सकलेन शेख, महाराष्ट्र बँकेच्या नांदूर शिंगोटे शाखेचे व्यवस्थापक दिनेशजी बिस्साहेब, H D F C bank Nandur शिंगोटेचे व्यवस्थापक सुशीलजी आहेर, विश्वास बँकेचे व्यवस्थापक किशोर त्रिभुवन, भानुदास किसन भाबड, अनिल शेळके, नागेश शेळके, तुकाराम मेंगाळ, बबन किसन भाबड, ज्ञानेश्वर दराडे, निवृत्ती काशीनाथ सानप, मधुकर दराडे, शिवाजी बबन दराडे, सुभाष दराडे, रेवनाथ दराडे, शरद दराडे, सूर्यभान सानप आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सुरुवातीला महाराष्ट्र राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली. दुखवटा असल्याने सत्काराचा कार्यक्रम रद्द करून कार्यक्रम थोडक्यात आटोपण्यात आला. यावेळी व्यासपीठावरून खासदार राजाभाऊ वाजे यांनी संस्थेने लोकशिक्षण मंडळ संचलित व्ही पी नाईक हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या नवीन इमारती बांधकामास निधी सामाजिक बांधिलकी जपत दिला, त्याबद्दल संस्थेच्या संचालक मंडळाचे विशेष कौतुक देखील केले.
सहकार चळवळ गोरगरिबांच्या उद्धारासाठी सुरू झालेली आहे. पतसंस्था या आर्थिक संस्था आहेत, व्यवस्थित शिस्तबद्ध पद्धतीने व राजकारण विरहित चालवाव्यात तसेच सुरक्षित ठेवघर निर्माण करावेत असे मत व्यक्त करून संस्थेच्या भावी वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. सिन्नर तालुक्याचे सहाय्यक निबंधक संजयजी गीते साहेब यांनी संस्थेला पतसंस्थेच्या शाखा सुरू करण्यासाठी भागभांडवल, ठेवी, कर्ज, सीडी रेशो, थकबाकी प्रमाण, एन पी ए प्रमाण, ऑडिट वर्ग आदी बाबींची पूर्तता करत असलेल्या संस्थांना शाखा सुरू करण्याची परवानगी मिळते. या संस्थेने या सर्व बाबींची पूर्तता करत असल्याने क्रांतीवीर वसंतराव नाईक सहकारी पतसंस्थेला चास व सिन्नर येथे दोन शाखांची परवानगी दिली आहे. तसेच संस्थेने सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सामाजिक बांधिलकी जपत लोकशिक्षण मंडळ संचलित व्ही पी नाईक हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या नवीन इमारती बांधकामास देणगी देऊन समाजाप्रती आपले कर्तव्य पार पाडले आहे. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळासाहेब आव्हाड सर यांनी केले, तर आलेल्या मान्यवरांचे आभार संस्थेच्या व्हाईस चेअरमन सौ शैला शेळके यांनी केले. यावेळी चास शाखेचे व्यवस्थापक संतोष गाडेकर, नांदूर शिंगोटे शाखेच्या व्यवस्थापक भाग्यश्री तांबे खैरनार, अवधूत मुंगसे तसेच राजाभाऊ देशमुख, तंजिला शेख, साक्षी कर्डेल खैरनार, संतोष नान्नावरे, सागर शेळके, योगेश जाधव आदी कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.
क्रांतीवीर वसंतराव नाईक पतसंस्थेच्या चास शाखेचं नुकतंच उद्घाटन पार पडलं. जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार राजाभाऊ वाजे, जिल्ह्याचं युवा नेतृत्व उदयभाऊ सांगळे, पंचक्रोशीतील सर्व प्रतिष्ठित ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली आणि कार्यक्रमाला अतिशय चांगली शोभा आणली, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन आणि धन्यवाद. राजाभाऊ वाजे साहेबांनी जे काही मार्गदर्शन केलं, पतसंस्था कशी चालवावी, पतसंस्था तुम्ही कशी चालवता, तुमचं सामाजिक कार्य किती मोठं आहे, नफा कमवणे हा फक्त त्याच्यातला उद्देश नसावा, तर आपण जे काही संस्थेच्या माध्यमातून दोन पैसे कमवतो त्या परिसरामध्ये जर काही चांगलं कार्य काम चालू असेल तर त्याला आपलं योगदान काहीतरी दिलं पाहिजे, जेणेकरून त्या भागामध्ये त्या गोष्टीचा हे होतं. आणि आम्ही जे काही शाळेला दहा लाख एक्कावन्न हजार रुपये देणगी केली, त्यांनी त्या कार्याचा फार उल्लेख, अतिशय उल्लेखनीय काम तुम्ही केलं असं त्यांनी आम्हाला तो निर्वाळा दिला. त्याबद्दल आम्हा सर्व संचालक मंडळात त्या गोष्टीचा आम्ही जे कार्य केलं त्याचा आम्हालाही आनंद वाटला, पंचक्रोशीतील लोकांनाही त्याचं महत्त्व कळालं. तर ही शाखा अतिशय व्यवस्थितपणे चालेल. चास पंचक्रोशीतील जे काही आमचे कर्जदार आहे, ठेवीदार आहे, सभासद आहे, ते चांगल्या प्रकारचं बँकेला सहकार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
आज क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या संस्थेची पहिली शा शाखा या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय राजाभाऊजी वाजेसाहेब, त्याचप्रमाणे उदयभाऊ उदयभाऊ सांगळेसाहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. संस्थेने अद्यापपर्यंत खूप छान क काम केलेलं आहे. व्ही पी नाईक हायस्कूलला दहा लाख एकावन्न हजार रुपयाचा निधी दिलेला आहे. त्याचप्रमाणे संस्थेचे आजचे सभासद संख्या दोन हजार आठशे पन्नास आहे. संस्थेचं वसूल भाग भांडवल एक कोटी बत्तीस लाख रुपये आहे. त्याचप्रमाणे सो भांडवल तीन कोटी छप्पन लाख रुपये आहे. संस्थेच्या ठेवी चाळीस कोटीच्या आहे, गुंतवणूक चौदा कोटीची आहे, कर्ज वितरण जवळजवळ तीस कोटीच्या घरात आहे आणि थकबाकीचं प्रमाण हे अतिशय अल्प आहे. एन पी एचं प्रमाण कमी अतिशय अल्प आहे. अशी ही चांगली संस्था या ठिकाणी चा चासकरांच्या सेवेसाठी या ठिकाणी आलेली आहे. सर्व चासकरांनी या संस्थेच्या माध्यमातून आपल्या आर्थिक व्यवहार या ठिकाणी करावे अशी मी त्या सर्व ग्रामस्थांना पंचक्रोशीतील चास, त्याचप्रमाणे चास, नळवाडी, कासारवाडी, भोजापूर, सोनेवाडी या ग्रामस्थांना, त्याचप्रमाणे आमच्या सभासदांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी संस्थेच्या सर्व सुविधांचा सोनेतारण, N F T, R T G S, fund transfer, S M S सुविधा आदी आदी सर्व सुविधांचा लाभ घ्यावा अशी मी आमच्या संस्थेच्या संचालक मंडळाच्या वतीनं विनंती करतो.
क्रांतीवीर वसंतराव नाईक पतसंस्थेच्या आजच्या या दुसऱ्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांचे मी नळवाडी गावच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आमच्या क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण स- पतसंस्थेचा आम्ही गेल्या दहा नऊ दहा वर्षापासून व्यवहार करतोय. अतिशय असा उत्कृष्ट या पतसंस्थेचा व्यवहार आहे. आमचे मित्र ज्ञानेश्वर दराडे यांचा चिरंजीव अमेरिकेला असून संपूर्ण व्यवहार आम्ही अ, संचालक मंडळ आणि व्यवस्थापन शेख साहेब, गाडेकर साहेब, सर्व कर्मचारी यांच्या विश्वासावर आम्ही तो व्यवहार त्या पतसंस्थेत ठेवला आहे. आजपर्यंत आम्हाला पतसंस्थेच्या माध्यमातून अतिशय अशी चांगली सेवा सेवा घडली आणि इथून पुढं बी अशी प्रत्येक सभासदांना, प्रत्येक ठेवीदारांना अशी सेवा घडावी अशी मी विन विनंती करतो. आणि ही पतसंस्था नसून ही मा आमच्या दृष्टीने आम्ही दूध व्यावसायिक असून आमचा दूध व्यवसायाचा एक एक रुपयासुद्धा हा कष्टाचा असतो. आम्ही ते पैसे या पतसंस्थेमध्ये गुंतवतोय. आजपर्यंत आलेला अनुभव आम्हाला हा चांगला आहे. इकडून पुढंसुद्धा अशीच प्रगती व्हावी अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या चास परिसरामध्ये क्रांतीवीर वसंतराव नाईक या पतसंस्थेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आपल्या सहकार विभागाचे ए आर, सर्व संचालक मंडळ, चेअरमन, सर्व प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत संपन्न झालं आहे. आणि हे उद्घाटन करण्याच्या आधी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची शोकसभा या ठिकाणी संपन्न झाली.
हे सगळं दुःखाचं सावट असताना शोकसभा आणि नंतर एक औपचारिक कार्यक्रम हा आपल्या वसंतराव नाईक शेख पतसंस्थेचा संपन्न झालेला आहे. आपल्या ग्रामीण भागात नांदूर या परिसरामध्ये एक कमी कालावधीमध्ये अतिशय चांगला असा नावलौकिक या पतसंस्थेने निर्माण केला. चांगल्या ठेवी, चांगले कर्जदार हे या पतसंस्थेमध्ये आहेत आणि सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ अतिशय चांगलं असं काम या पतसंस्थेचं या परिसरात आहे. मी त्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित नांदूर शिंगोटे या संस्थेची चास येथील पहिल्या शाखेचं उद्घाटन आज चास येथे पूर्ण झालेलं आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण उपस्थित आहेत. मी माझ्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सहकार्याचं जे ब्रीद आहे की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या नात्याने जसं काम त्यांनी नांदूर शिंगोटे येथे केले तसंच काम किंबहुना त्याच्यापेक्षा सरस काम चास येथे त्यांच्याकडून व्हावं आणि ही शाखा समृद्धीकडे जावी ही विनंती करतो. माझ्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.